नमस्कार, मी पद्मावती धनंजय कोरेकर, राहणार कोथरूड, पुणे, महाराष्ट्र, भारत देश. आज 2024, 15 जानेवारी 2024 तारीख आहे आणि मकर संक्रांत आहे. खरं तर संक्रांत दरवर्षी 14 जानेवारीलाच येत असते, परंतु यावर्षी आपल्याला माहिती आहे भूगोलाप्रमाणे, <clears throat> इतिहासाप्रमाणे एक दिवसाचा जो काही ताळमेळ असतो तो बदलण्यासाठी 15ला येत असते. इतिहास आपण थोडा बाजूला ठेवूया आणि सांस्कृतिकदृष्ट्या या संक्रांत सणाचं काय महत्त्व आहे ते सांगणार. आज सूर्य भौगोलिकदृष्ट्या मकर राशीत प्रवेश करतो म्हणून मकर संक्रांत असं म्हटलं गेलेलं आहे. तर आजची जी संक्रांत आहे ही संक्रांत का आपण करतो किंवा हा सण तरी का साजरा करतो? तर आपणा सर्वांना माहिती आहे, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतीला, जमिनीला फार महत्त्व आहे. थोडक्यात शेती जमीन म्हणजेच वसुंधरा. ही जी वसुंधरा आहे जीवसृष्टीला जगवण्याचं काम करत असते आणि अशा ह्या जीवसृष्टीमध्ये मनुष्य मात्राला जगण्यासाठी जे अन्न लागतं ते सुद्धा या पृथ्वी मातेकडून आपल्याला मिळतं. म्हणजे मातीची किंमत किती आहे, मानवाला सुद्धा म्हटलं जातं की मातीतून येशील आणि मातीमध्ये जाशील, परंतु ही जी माती आहे आपल्या मानवी जीवनातलं प्रत्येक मनुष्याचं जीवन घडवण्याचं काम करत असते. तर या मकर संक्रांतीला विशेष करून संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, भारताबाहेर सुद्धा अशा प्रकारचे सुगड आणले जातात. पहा, मातीने बनवलेलं आहे, याचा आपल्याला माहिती आहे, ओळी दोन माहिती आहे सर्वांना. घटाघटाचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. हा जो घट आहे याला कोणी मडकं म्हणतं, कोणी सुगड म्हणतं, कोणी याला करा म्हणतं, कोणी याला कलशही म्हणत असतं. तर असे आजच्याच दिवशी मात्र याला सुगड असं महाराष्ट्रात म्हटलं जातं. आणि हे जे छोटे ठेवलेले आहेत हे तुळशीचा खण, गावाकडे त्याला खणच मागतात, सुगड म्हणून म्हणणारच नाही. काय तर संक्रांतीचा खण. मग कुंभारी काय करायचे, भल्या मोठ्या पाटीमध्ये ते सर्व सुगड घेऊन येणार, हळद कुंकू लावणार, तिळगुळ देणार आणि मोठ्या आनंदानं सुवासिनी स्त्रिया सुद्धा ते हे सुगड घेणार. त्यावेळेला ती पैसा नसता घेत असायच, पण शेतीचा धान्याचा मोबदला मग त्या स्त्रिया देत असायच्या. तसं प्रत्येक स्त्री हे 5 सुगड आणत असते, त्यांना धुवून स्वच्छ करायचं, त्यानंतर हळदीची 5 बोटं, कुंकवाची 5 बोटं लावायची. आणि ह्या तुळशीच्याही खणाला तसाच. तुळशीच्या खणाचं प्रतीक म्हणजे काय माहिती आहे का, घरामध्ये ज्या कुवारी मुली असतात ना त्यांनी ही संक्रांत साजरी करा. लहानपणी आम्हाला आठवतं, परकर पोलक्यापूर्वी सुद्धा आई आम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायची आणि हा तुळशीचा खण म्हणून लहान मुलींना ओवसा करायला लावायची. तर तो ओवसा म्हणजे काय, तर पहा आता हे मातीतूनच तयार केलेलं आहे, म्हणजे वसुंधरेचं महत्त्व इथे कळतं आणि प्रत्येक जीव मात्र घटाघटात भरलेला आहे याचंही प्रतीक आहे. या ठिकाणी याला ओवसा असं गावाकडे म्हणतात. हीच भाजी आपल्याला माहिती आहे, संक्रांतीच्या पहिल्या दिवशी भोगीची भाजी म्हणून या सर्व भाज्यांचं पदार्थांचं निवडून वगैरे एक छान भाजी बनवून त्याला भोगीची भाजी म्हणतात. आणि मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, सर्वांनी पाहिलेला आहे, नसेल तर जरूर पाहावं. काय त्याच्यामध्ये घेतो आपण त्या भाज्यांमध्ये, तर या दिवसात जी पिकं येतात संक्रांतीला, या संक्रांतीच्या पिकांमध्ये जे जे म्हणून आपल्या शेतात पिकत असेल ते सर्व याच्यामध्ये घेतलं जातं. पावटा आला, मटार आला, वालशेंग आली, दुसऱ्या वालशेंगा आलेल्या पहा, गाजर आले, पेरू आलेला आहे. या ठिकाणी ज्वारीचं पीक असतं या हंगामात, ही ज्वारीचे कणसं आहेत, बोरं खूप असतं त्यावेळेला बोरं आहेत. या ठिकाणी वांग्याचे फोडी केलेले आहे, कारण ह्या सर्व याच्यामध्ये बसणार नाही म्हणून वांग्याच्या फोडी केलेल्या आहेत. या ठिकाणी ओला हरभरा आहे, हंगामच असतो या वेळेला. इथे बटाटा घेतलेला आहे मी आणि ह्या गव्हाच्या ओंब्या घेतलेल्या आहेत. तर पहा हे सर्व जे आहे ना, हे असं थोडं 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 सर्व जिन्नस या सर्व याच्यामध्ये भरायचं, याची पूजा करायची आणि मग तो ओवसा द्यायचा. तर कसं मी ते तुम्हाला दाखवते आता भरताना. पहा प्रत्येक याच्यामध्ये मी भरणार आहे. याप्रमाणे थोडं थोडं ह्या प्रत्येकांमध्ये भरायचं आणि मग हाच ओवसा सुवासिनींना द्यायचा. खरं तर मंदिरामध्ये आम्ही जात असतो, इथे विठ्ठल मंदिर एक मोठं आहे आणि दुसरं म्हणजे सप्तशृंगी मातेचं पण मंदिर आहे. तर ह्या सप्तशृंगी मातेच्या मंदिरात या वर्षी काय झालेले आहे, <coughs> कोरोनामुळे जरासा थोडासा प्रचार झाल्यामुळे आम्ही टाळलं जायचं. हे सर्व जिन्नस याच्यामध्ये टाकायचे. पहा जे जे असतील ते ते. आता हे थोडं कापून वगैरे का टाकतो, तर छोटं असतं ना म्हणून असं टाकायचं. हे वांग, बटाटा हे सर्व याच्यामध्ये भरायचं आणि हे भरून वाण देणं असं म्हणतात. पहा यालाच काय ओवसा तर आहे, सामान ओवसाच आहे, ओवसायलाच जातो, पण याला वाण देणं असंही म्हणतात. वाणचा अर्थ माझ्या मते तो असा आहे की दान देणं. वानवळा म्हणतो की नाही आपण, त्याच्यातून निर्माण झालेला तो शब्द आहे. हल्ली शाळकरी मुलांना मराठी जर आपल्याला जपायची असेल आणि सांभाळायची असेल तर हे शब्द घरातल्या गृहिणींनी नक्कीच साजरे करून त्यांना सांगावं की काय आपण केलं सांगतोय आपल्या मुलांना, आपल्या मुलांना याची जाणीव करून देतो का, ओवसा म्हणजे काय, वाण म्हणजे काय, तर हे सर्व त्याच्यामध्ये द्यायचे. पहा ह्या शेंगा राहिल्या, प्रत्येकामध्ये हे टाकायचं. कणसाचे पण हे काढून याच्यामध्ये टाकायचं थोडं थोडं थोडं.
आणि अशा प्रकारे हे सर्व जे मिक्स केलेले आहे, गाजर टाकायचं त्याच्यामध्ये. आणि गावाकडे मला आठवतं माझं माहेर मुक्काम पोस्ट पळवे बुद्रुक, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. या ठिकाणी आम्ही जेव्हा विठ्ठल मंदिरामध्ये आईच्या बरोबर काकीच्या बरोबर जायचो त्यावेळेला तिथला गुरव असायचा ना किंवा गुरवाची बायको असायची, ती हारा घेऊन बसायची. हारा म्हणजे काय हेही मुलांना आता माहीत नाही नवीन शब्द, पण मला आवडतं सांगायला. हारा म्हणजे मोठी पाटी. पाट्या जर साधारणपणे माहिती असतात मुलांना तर त्या पाट्यांना हे बोर त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. आणि ह्या सगळ्या वनस्पती जिन्नस आपण याच्यामध्ये टाकून हे राहिलेले पहा, याचे फोड करायचे असतात. आणि पेरू लाल आहे पहा, लाल पेरूच्या फोडी आहे. तुम्ही म्हणाल लाल कसं काय, पण पेरूच लाल आहे. तसं हे मी सर्व याच्यामध्ये टाकणार आहे. हा तुळशीचाही खण भरणार आहे तसा. आणि याप्रमाणे हे माझं सर्व आता भरून झालेलं आहे. इथे वाण वगैरे देऊन झालेलं आहे. काय झालं, सुनबाई जात असते हॉस्पिटलला आणि त्यामुळे मला सर्व तयारी आदल्या दिवशी करायची. आदल्या दिवशी माझ्याकडे विद्यार्थी आले होते आणि त्यामुळे वेळ मिळाला नाही हे सगळं करायला, म्हणून आज जरा थोडीशी धावपळ झाली, पण झालं, कारण नैवेद्यही बनवायचा, स्वयंपाकही बनवायचा आणि इकडे बसायचं. तर असं हे सर्व केलेलं आहे ताट. हे थोडा वेळ मी बाजूला ठेवते. या ठिकाणी पाचचा नैवेद्य तिळगुळाचा असतो. हे तिळगुळ कशासाठी आहे? तीळ आपल्याला माहिती आहे, तिळाचंही पीक शेतकऱ्यांचंच असतं आणि तीळ थंडीच्या दिवसात शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात, ऊर्जा देत असतात. आणि गुळही आपल्याला त्याचा गोडवा असतो, तेही आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतो आणि गोडवाही देत असतो. हेच तीळ आपण काय करतो असं वाण द्यायचं असतं आणि वाण दिल्यानंतर हे तिळगुळ सर्वांना, मोठी माणसं लहान मुलं येतात मागायला तिळगुळ, त्यांना देत असतो. हा जो ओवसा आहे, हा ओवसा देण्याची आमच्याकडची पद्धत मी यावर्षी मंदिरात गेलेली नाहीये म्हणून घरातच करणार आहे. तर इथे मला माझ्या जावयांनी योगेश भोसले भुईंजकर ह्या भाचे जावयांनी ती विठ्ठल मूर्ती दिलेली आहे आणि तिकडेही मंदिरात विठ्ठल मंदिरातच जातो. पण आज मना केली की सध्या वातावरण थोडंसं चांगलं नाही आहे देशामध्ये, कोरोनाचं आहे थोडंसं आवड, मग घरीच आपण पूजा करा. त्याला देव तर जळीस्थळी काष्टी पाषाणीचे, पण मंदिरात एक होतं, सर्व महिला येत असतात. आणि या सर्व महिला जेव्हा मंदिरात येतात ना, गावाकडे नात्यातले असतात, भावकीतले असतात, जावं असतात, सासू असतात, ह्या सगळ्या असतात तिथे. मग काय करायचं असतं, हा ओवसा एकमेकींना वाण द्यायचं असतं.
वाण दिल्यानंतर आपण त्यांना काय म्हणत असतो? तिळगुळ घ्या गोड बोला. म्हणजे आपल्या मनात जर रुसवा फुगवा असेल तर तो आपण खरं या दिवशी सोडून द्यायचा असतो. अर्थात दैवी संपदेचे गुण जे म्हणतात ना की चारित्र्य, अहिंसा, सत्य, सदाचार हे गुण जर आपल्यामध्ये असतील तर आपण नक्की त्या दिवशी ज्यांच्या कुणाशी आपण बोलत नसू, भाष्य करत नसू त्यांच्याशी बोलतो आणि त्यांना आपुलकीने हळद कुंकू पण लावत असतो. हा मान असतो. आज सर्वांनी एकमेकीला हळद कुंकवाचं वाण सुद्धा द्यायचं असतं. नवीन लग्न होतात त्या मुली तेच देतात पहिलं वाण. कंगण असतील, हळद कुंकू असेल, याच्याच पुड्या देत असतात. तर मंदिरामध्ये ते देत असतात. मंदिरात जेव्हा सगळ्या गोळा होतात ना तेव्हा त्यांच्या मनाचं चल बिचल जे असते ना ती थोडा वेळ थांबते आणि एकमेकींना दिल खुलासपणे गप्पा मारतात, एकमेकींचे दागिने पाहतात, साड्या पाहतात. काय ग तुझी साडी किती छान आहे, कोणी मग हिने म्हणा माझ्या वडिलांनी घेतलं, तिने म्हणा माझ्या भावाने घेतली, तर दुसरीने म्हणा नाही माझ्या घरच्या यजमानानेच मला आणलेली आहे. असं हे सगळं खेळीमेळीचं वातावरण मंदिरांमध्ये होत असतं. गावाकडे व्हायचं, इथेही होतं. इथे आम्ही दरवर्षी जातेच. मी गेले 45 वर्ष पाहते आमचे एकत्र गुण्या गोविंदाने या कॉलनीतले लोक सगळे सण साजरा करतात. पण यावर्षी थोडेसे बंधन आल्यामुळे आम्ही घरात करायचं असं ठरवलेलं आहे. आणि मग तो वाण देण्याची पद्धत अशी आहे की पहिला जो वाण असतो ना तो तुळशीला द्यायचा. तुळशीचाच वाण म्हणतो हा. तर हा जो वाण आहे ना पहिला तुळशीला द्यायचा. आणि काय म्हणायचं तिला तुळशीला? पहा, जनम जनम वौसा सीतेचा वौसा, सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात. सीतेचा वौसा पदरात घ्या आणि पतिराजाचं नाव सांगून द्या. आता तुळशीचा पती आपल्याला माहिती विष्णूच आहे, पण सवाष्णी स्त्रियांना जेव्हा देतो तेव्हा त्यांना म्हणत असतो, पहा आता इथे मी विठ्ठलाला वाण देणार आहे. माझ्या इथे मूर्ती विठ्ठलाची तिथे पण आहे, इथे पण आहे. या ठिकाणी मी आता ना इथली मूर्ती जी आहे या विठ्ठलाला सर्वच देवांना वाण होईल ते त्यांना देणार आहे. हे वाण देण्याची पद्धत गावाकडे अशी असती. असं घ्यायचं, नंतर पदराने थोडंसं झाकायचं त्याला. हां, हे पाहिजे असं झाकायचं आणि मग त्यावर देवाला वाण देताना म्हणतो, रुक्माईला वाण देतोय, जनम जनम वौसा सीतेचा वौसा, सीतेचा वौसा आला नगरात घ्या पदरात. सीतेचा वौसा पदरात घ्या आणि रामाचं नाव सांगून द्या. आणि पहा याप्रमाणे हा वौसा जो आहे तो तिथे द्यायचा, देवाच्या जवळ तो ठेवायचा. हे सुगड जे आहे त्याच्यातला काढायचा आणि तो तिथे ठेवायचा असतो. तर अशा प्रकारे ही वाण देण्याची पद्धत आहे. आणि मग तुळशीच्या पुढे आपण हा ठेवत असतो. पहा तुळशीचा म्हणून तिच्या पुढे ठेवायचा. तुळशीला आधी वाण द्यायचं, याला ओसा असं म्हणतात. पहा ओवसणे, ओवसणे म्हणजे काय थोडक्यात तर दृष्ट काढणे.
तुळशीची असेल, सूर्याची पूजा मी केली. आज ही सुरू होण्यापूर्वी आधी सूर्याला केलेला आहे, तर सूर्य आपल्याला ऊर्जा देत असतो आणि आता त्याचं दक्षिणायन संपून तो उत्तरायण सुरू होणार आहे. तर या ठिकाणी हा सण साजरा करण्यामागचा मुख्य हेतू आहे की एकतर सर्व प्रकारच्या भाज्या ह्या खाण्यात याव्यात, कारण आमच्याकडे गावाला जो गुरव असायचा तो काय काय सगळं असं पाटीमध्ये हाऱ्यामध्ये गोळा करायचा, सगळं निवडायचं आणि भाज्या म्हणून त्याचा वापर करायचा. आम्ही गृहिणीसुद्धा जेव्हा उरतो तेव्हा दुसऱ्या दिवशी त्याचा वापर तसाच करतो. आणि मग अशा ज्या 4-5 सवाष्णी आपल्याला भेटल्या तर त्यांच्याकडे आपण काय करतो, त्यांना हा ओसा देत असतो. त्यांना हळद कुंकू लावायचं, पण आम्ही केलेले त्याप्रमाणे हळद कुंकू लावायचं आणि हळद कुंकू लावून झालं की मग ते ओसा द्यायचा आणि ओसाचा तो गाणं म्हणायचं. गावाकडे फार मजेने असतात आणि मग उखाणे घ्यायला लावतात, ती तर काही मजा औरच आहे पा उखाण्यांची. उखाण्यांची मजा फार और असते की प्रत्येक जण दादाचं नाव सांगा म्हणजे आपल्या नवऱ्याचं नाव सांगा असं सांगत असतात. आणि त्याप्रमाणे मग मोठ्या मजाकीमध्ये हसामध्ये कोणी उखाण्यात कोणी छोटासा आणा घेऊन त्याच्यामध्ये ते नाव सांगतात. तर असा हा संक्रांतीचा सण जो आहे तो सण साजरा केला जातो. इथे आपण वाईट विचारांचं संक्रमण करावं हाच हेतू असावा माझ्या मते, आणि चांगले विचार ग्रहण करावेत. आणि ते चांगले विचार ग्रहण केल्यानंतर आपल्याला माहिती आहे मानवी जीवन सुखी आणि समृद्ध होतं. तिळगुळ दिलेलं आहे, तिळगुळ घ्या गोड बोला. माझी इथं गड कालिका माता पण आहे धारच्या पवारांची असलेली, तर तिचीही पूजा आणि ओसा मी केलेला आहे. तर अशा प्रकारे ही आमचं कुलदैवत म्हणून तिची करायची. ही विठ्ठल रुक्माई म्हणून अख्खा महाराष्ट्र आज करत असतो. जिथे जिथे असेल तिथे तिथे देवीच्या गणेशाच्या म्हणजे कोणतंही मंदिर असेल तिथे लोक जातात आणि हा सण स्त्रिया मोठ्या उत्साहानं साजरा करतात. तर तुम्हा सर्वांना हा संक्रांतीचा सण आनंददायी, उत्साहदायी आणि आरोग्यदायी जावो आणि अखिल विश्वाचं कल्याण हो, एवढंच सांगून मी आता शेवटी देवाला नैवेद्य दाखवणार आहे पहा. आणि हा नैवेद्य दाखवल्यानंतर माझा सण साजरा झाला असं मी म्हणेल, कारण आज आम्ही बायका कोणीही मंदिरात गेलेलो नाही, थोडासा आहे, जास्त नाही. तर आपण काळजी घेऊया सर्वांनी आरोग्याची, स्वच्छतेची आणि आनंदात राहूया. तर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि भावी आयुष्याचा गोडवा कायम आपण सर्वांनी टिकवूया. धन्यवाद.